नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. काही दिवसापूर्वीच संभाजीनगरमध्ये एका ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काही कार्यकर्ते एक टेबल मांडून बॅनर लावून जॉईन आर एस एसचं अभियान चालवत होते. संघामध्ये लोक यावेत, तरुण यावेत म्हणून प्रयत्न करत होते. ते सगळं करत असताना वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते राहुल मकासरे आणि त्यांच्यासोबत आणखीन काही तरुण हे त्या ठिकाणी आले. त्यांनी उपद्रव केला. अभियान चालवत असलेल्या संघाच्या कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या. तिथे त्यांचा बॅनर काढून घेतला आणि ते अभियान त्यांना बंद करायला लावलं. त्यानंतर संघाने कोणतीही तक्रार पोलिसात वगैरे केली नाही. पण या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी राहुल मकासरे आणि त्यांच्या साथीदारांवर एफ आय आर नोंदवला. ह्या एफ आय आरच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीने काल संभाजीनगरमध्ये निदर्शनं केली, संघाच्या कार्यालयावर मोर्चा काढला. त्यांच्या मागण्या काय होत्या? एफ आय आर मागे घ्या, संघ ही अनधिकृत, नोंदणी न झालेली, नॉन रजिस्टर्ड अशी संस्था आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं रजिस्ट्रेशन नाही आहे आणि त्यामुळे ही संघटना बेकायदेशीर आहे, ह्या संघटनेवर बंदी आणा अशी मागणी ते लोक करत होते. आणि मग काल आणि आज दिवसभर समाज माध्यमांवर संघ हे संविधान मानत नाही, संघाने आपली नोंदणी केलेली नाही, त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही आणि त्यामुळे ही संघटना बेकायदेशीर आहे आणि यांच्यावर बंदी घाला असा प्रचार समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणावर केला गेला. संघाने आपली नोंदणी केली का, रजिस्ट्रेशन केलंय का? तर ह्यांचं जे म्हणणं आहे की संघाने आपलं रजिस्ट्रेशन केलं नाही, हे तर खरंच आहे. संघाचं कुठलंही रजिस्ट्रेशन आणि नोंदणी नाही, पण हे अर्ध सत्य आहे. पूर्ण सत्य आहे की प्रत्येक संस्थेने नोंदणी केलीच पाहिजे असा कुठलाच कायदा भारतात अस्तित्वात नाहीये.
वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना असतात, त्यातल्या काही चॅरिटेबल ट्रस्ट असतात. ह्या चॅरिटेबल ट्रस्टची नोंदणी करावी लागते. ते चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून इन्कम टॅक्सकडनं काही सवलती देखील मिळवतात वेगवेगळ्या कलमांच्या अंतर्गत. Thirty five C C C eighty G वगैरे अशी कलमं आहेत. काही संस्था या कोऑपरेटिव्ह सोसायटी असतात, काही संस्था या प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असतात. या सगळ्यांची नोंदणी व्हावी लागते आणि त्या नोंदणीनुसार जे कायदे आहेत त्याप्रमाणे त्यांना इन्कम टॅक्स भरावा लागतो. पण आणखीन एक प्रकारची संस्था ही मान्य केली आहे सरकारनं, कायद्यानं, आणि ती म्हणजे बॉडी ऑफ इंडिव्हिज्युअल्स, व्यक्तींचा समूह, एका उद्देशासाठी एकत्र आलेला व्यक्तींचा समूह, त्याला बॉडी ऑफ इंडिव्हिज्युअल्स असं म्हणतात. संघाने आपला परिचय बॉडी ऑफ इंडिव्हिज्युअल्स असा केलेला आहे. बॉडी ऑफ इंडिव्हिज्युअल्सला कुठल्याही प्रकारची नोंदणी करण्याची कायद्याने आवश्यकता नाही आणि म्हणूनच संघाची कुठेही नोंदणी नाही, कुठेही रजिस्ट्रेशन नाही, हे पूर्ण सत्य आहे. एका उद्देशासाठी आलेले काही व्यक्ती, मग संघाचा एक उद्देश आहे, परम वैभव संपन्न हा देश बनवण्यासाठी प्रयत्न करणं हा संघाचा उद्देश आहे. त्यासाठी हे लोक एकत्र आलेले आहेत. संघाचे स्वयंसेवक हे इंडिव्हिज्युअल म्हणून एकत्र आलेले आहेत आणि ते त्या माध्यमातून संघटन करतात. त्यामुळे ही संघटना बेकायदेशीर ठरत नाही, कारण तसा नियमच नाही. आता आणखीन काही संघटनांची नावं पाहू की ज्यांनी आपली नोंदणी केलेली नाहीये. मग त्याच्यामध्ये एक बुद्धिस्ट युथ फेडरेशन आहे, त्याची कुठलीही नोंदणी नाही. दलित पॅन्थर, मास मूव्हमेंट, सम्यक समाज आंदोलन अशा या काही संस्था आहेत. मानवी हक्क अभियान, यातल्या काही संस्था बहुजन समाज, वंचित बहुजन आघाडी त्याचे जे प्रमुख आहेत प्रकाश आंबेडकर यांच्याशी देखील संबंध आहे. आता गंमत अशी की हे लोक तिथे गेले, संघाच्या कार्यालयामध्ये संघाच्या कार्यकर्त्यांना त्यांनी तिरंगा अर्पण केला आणि भारताचं संविधान अर्पण केलं. जणू काही संघाला माहितीच नाही तिरंगा, जणू काही संघाला भारताचं संविधान माहितीच नाही. आणि यातला विरोधाभास पहा की बॉडी ऑफ इंडिव्हिज्युअल्स अशी संघटना असू शकते, त्याला कुठल्याही प्रकारच्या नोंदणीची आवश्यकता नाही, असा कायदाच नाही आहे. हे यांचं कायद्याचं ज्ञान. हे प्रकाश आंबेडकर वकील आहेत, त्यांनी आता त्यांच्या मुलाला सुजात आंबेडकरना पुढे केलेलं आहे. त्यांना हे माहितीच नाही की कायद्याप्रमाणे ही आवश्यकता नाही, कायद्याचं त्यांचं हे ज्ञान आणि त्या संघाला संविधान देत आहेत. हा विरोधाभास आहे, हा विरोधाभास हास्यास्पद आहे. संघाचं जसं नोंदणीकरण झालेलं नाही, नोंदणी झाली नाही, तशा मागाशी सांगितल्या त्या देखील संस्था नोंदणी झालेली नाही. मग त्या बेकायदेशीर आहेत का? त्याच्यावर देखील बंदी आणायची का? आणि हे संविधानाच्या गोष्टी सांगतात, पण त्या मोर्चाला पोलिसांनी परवानगी दिलेली नव्हती आणि पोलिसांनी परवानगी न देता मोर्चा काढणं हे बेकायदेशीर आहे. म्हणजे मुळामध्ये बेकायदेशीर मोर्चा काढून हे संविधान भेट द्यायला गेले, इतका त्यांचा कायद्यावरचा विश्वास. पोलिसांनी त्यांना म्हटलं संघाचं याच्यामध्ये काहीच नाही, संघाने तक्रार केलेली नाही, एफ आय आर आम्ही सुओमोटो केलाय, तुम्हाला मोर्चा काढायचा तर पोलीस मुख्यालयावर काढा, आम्ही देतो परवानगी. तुम्हाला त्या एफ आय आर विरुद्ध मोर्चा काढायचा असेल तर कलेक्टर कचेरीवर काढा, आम्ही देतो परवानगी. पण त्यांना संघाच्या विरोधातच विनाकारण आरडाओरडा करायचा होता आणि म्हणून त्यांनी संघाच्या कार्यालयावर मोर्चा नेला. असा हा सगळा प्रकार आहे. आता थोडं आणखीन बघू. कर्नाटकामध्ये कर्नाटक सरकारनं संघाच्या संचलनाला एका ठिकाणी परवानगी नाकारली. संघाने काय केलं? संघ न्यायालयात गेला, आपली बाजू मांडली, न्यायालयानं संघाची बाजू ऐकून घेतली संघाच्या कार्यकर्त्यांना विचारलं तुम्हाला दुसरी कुठली तारीख सोयीची आहे, त्यांनी दुसरी तारीख सांगितली आणि कोर्टाने निर्णय दिला की संघाला या दिवशी संचलन काढायची परवानगी ही कोर्टानं दिली. मग कोर्टावर विश्वास कोणाचा? संविधानावर विश्वास कोणाचा? परवानगी नाकारली गेली तर रीतसर कोर्टात जाऊन, न्यायालयात जाऊन आपली बाजू मांडून न्यायालयाकडनं निर्णय आणणं हे संविधानिक आहे का? पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतर कोर्टात वगैरे न जाता ती परवानगी न नाकारली ती मोडून मोर्चा काढणं हे बेकायदेशीर आहे, असंवैधानिक आहे. आणि संघ ही जर बेकायदेशीर संघटना असेल तर आपण एक केस पाहू. एकोणीसशे त्र्याऐंशीची मध्य प्रदेशातली ही केस आहे. मध्य प्रदेश सरकारचे एक सरकारी नोकर, ब्युरोक्रॅट, कर्मचारी, सरकारी कर्मचारी रमाशंकर रघुवंशी हे संघाचं काम करत असत. संघाचं काम करत असत म्हणून त्यांना शासनानं निलंबित केलं, नोकरीवरनं काढून टाकलं. मग त्या विरोधात हे रमाशंकर रघुवंशी कोर्टात गेले आणि मग कोर्टाने निर्णय दिला. हा निर्णय जो आहे हा All India Reporter nineteen ninety three A C three seventy four या क्रमांकाने या निर्णयाचं वर्णन ऑल इंडिया रिपोर्टरमध्ये आलेलं आहे. आणि त्यामध्ये कोर्टाने मध्य प्रदेश सरकारचा हा निलंबनाचा निर्णय हा अवैध ठरवला आणि रमाशंकर अग्निहोत्रींना पुन्हा नोकरीवर घेण्याचा आदेश कोर्टानं सरकारला दिला. मग संघ जर बेकायदेशीर असता तर कोर्टाने असा निर्णय दिला असता का? संघ जर बेकायदेशीर असता तर कर्नाटकामध्ये कोर्टानं संचलनाला परवानगी दिली असती का? हे त्याचं पूर्ण वास्तव आहे. पण यांना संघाच्या विरुद्ध विनाकारण आरडाओरड करायचे आणि मग काय काय लिहिलंय, संघाला दणका देण्याची हिंमत फक्त आमच्यातच आहे. अरे या देशामध्ये शेकडो शहर आहेत, तिथे शेकडोनी हजारोनी शाखा चालतात. त्यातल्या एका शहरामध्ये तुम्ही एक मोर्चा काढता आणि तुम्हाला वाटतं तुम्ही संघाला दणका दिलात. संघाचं काम विदेशात देखील जगभर पसरलेलं आहे, भारतभर पसरलेलं आहे आणि भारतातल्या शेकडो शहरांपैकी एका शहरामध्ये एक मोर्चा काढताना तुम्हाला वाटतं संघाला दणका दिला. दणका देण्याची हिंमत आमच्यातच आहे, कारण संघ हिंसा करत नाही.
हिंसा करणाऱ्यांच्या विरुद्ध तुमची हिंमत नाही आहे. संघ हिंसा करत नाही म्हणून तुम्ही ही हिंमत करताय. संघ आपल्या गुरुदक्षिणेचं ऑडिट करतो. गुरुदक्षिणा म्हणजे दरवर्षी संघाचे स्वयंसेवक आपापल्या ऐपतीप्रमाणे समर्पण करतात, निधीचं धनाचं समर्पण करतात, भगव्या ध्वजाला गुरु मानून त्या ठिकाणी ते समर्पण करतात आणि त्यातून संघाचा आर्थिक व्यवहार केला जातो. त्याचं रीतसर ऑडिट संघ दरवर्षी करतो. उद्या जर कुठल्याही न्यायालयानं, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनं, शासनानं संघाचा हिशोब मागितला तर संघाकडे दरवर्षी ऑडिटेड रिपोर्ट केलेला असतो. संघ हे देखील करतं. त्यामुळे संघ बेकायदेशीर नाही. ते रजिस्टर्ड नसलं तरी बॉडी ऑफ इंडिव्हिज्युअल्स असल्यामुळे नोंदणीची गरज नाही, तसा कुठला कायदाही नाही. संघ आपल्या हिशोबांचं ऑडिट करतो आणि कोर्टानं देखील वेळोवेळी संघाची बाजू ही उचलून धरलेली आहे, खरं मानलेली आहे आणि संघाच्या बाजूने निर्णय दिलेले आहेत. त्यामुळे विनाकारण संघाची नोंदणी झाली नाही, संघ हा बेकायदेशीर आहे, संघावर बंदी घाला. आणि त्यातल्यात सगळ्यात मजेचा भाग हा आता शेवटी घालतो, सांगतो, हे मोर्चा घेऊन गेले होते संघाच्या कार्यालयावर आणि तिथेच मागणी करत होते संघावर बंदी घाला. म्हणजे कुठली मागणी कुठे करायची ती सरकारकडे करा, संघाच्या कार्यालयासमोरच तुम्ही संघावर बंदी घाला म्हणून मागणी करता. असा हा सगळा प्रकार आहे. त्यामुळे विनाकारण संघ हा नोंदणीकृत नाही, संघाचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही, संघ हा बेकायदेशीर आहे, हे सगळं म्हणणं पूर्णतः खोटं आहे. हे विचार जर आपल्याला पटले असतील तर कृपया शेअर करा, लाईक करा, अधिक लोकांना ही माहिती समजून दे. याविषयी आपलं काही म्हणणं असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय नक्की लिहा आणि चॅनेल सबस्क्राईब करा, ही मनपूर्वक विनंती.